व्यवस्था देखील आता तैनात करण्यात आलेली आपण बघतोय. वैद्यकीय व्यवस्था तसंच सगळ्या स्थानिक प्रशासनाकडून प्रवाशांसाठी ज्या ज्या काही सुविधा देता येतील त्या देखील आता देण्याचा प्रयत्न केला जातोय.
व्यवस्था देखील आता तैनात करण्यात आलेली आपण बघतोय. वैद्यकीय व्यवस्था, तसंच सगळ्या स्थानिक प्रशासन राज्य सरकारकडून सगळी व्यवस्था सध्या केली जाते.
स्थानिक प्रशासन, रेल्वे प्रशासनाकडून आणि प्रवाशांसाठी ज्या ज्या काही सुविधा देता येतील त्या देखील आता देण्याचा प्रयत्न केला जातोय.
पुष्पक एक्सप्रेसमधून पस्तीस ते चाळीस प्रवाशांनी खाली उड्या मारलेल्या होत्या आणि समोरून येणाऱ्या सध्या केली जाते.
स्थानिक प्रशासन, रेल्वे प्रशासन आणि राज्य सरकारकडून सगळी व्यवस्था बंगळुरू एक्सप्रेसनं यातल्या काही प्रवाशांना उडवलेलं आहे आणि त्याच्यात बरेच प्रवासी जखमी आहेत.
पुष्पक एक्सप्रेसमधून पस्तीस ते चाळीस प्रवाशांनी खाली उड्या मारलेल्या होत्या आणि समोरून येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसनं यातल्या काही प्रवाशांना उडवलेलं आहे आणि त्याच्यात बरेच प्रवासी जखमी आहेत.
काही प्रवाशांचा यात मृत्यू देखील झाल्याची शक्यता वर्तवली जाते. आणि सध्या सगळ्या रुग्णालयात पाचोऱ्यातलं तसंच जळगावमधील आणि स्थानिक रुग्णालयात देखील सगळी व्यवस्था तैनात ठेवण्यात आलेली आहे.
काही प्रवाशांचा यात मृत्यू देखील झाल्याची शक्यता वर्तवली जाते. आणि सध्या सगळ्या रुग्णालयात पाचोऱ्यातलं तसंच जळगावमधील आणि स्थानिक रुग्णालयात देखील सगळी व्यवस्था तैनात ठेवण्यात आलेली आहे.
येणाऱ्या प्रत्येक प्रवाशाला, जखमी प्रवाशाला रुग्णालयात दाखल करून घेतलं जातं, उपचार सुरू करण्यात आलेली आहे आणि म्हणूनच वैद्यकीय व्यवस्था तैनात करण्यात आलेली आपण बघतोय.
येणाऱ्या प्रत्येक प्रवाशाला, जखमी प्रवाशाला
रुग्णालयात दाखल करून घेतलं जातं, उपचार सुरू करण्यात आलेले आहेत आणि म्हणूनच वैद्यकीय व्यवस्था तैनात करण्यात आलेली आपण बघतोय.
बंगळुरू एक्सप्रेस घटनास्थळावरच असल्याची सध्या माहिती उपलब्ध आहे.
रेल्वेतील प्रवाशांची त्यामुळेच रुळावर एकूणच गर्दी झालेली आहे.
बंगळुरू एक्सप्रेस
घटनास्थळावरच असल्याची सध्या माहिती उपलब्ध आहे. रेल्वेतील प्रवाशांची त्यामुळेच रुळावर एकूणच गर्दी झालेली आहे.
तर जळगावमध्ये परधाडे या रेल्वे स्थानकाजवळ ही दुर्दैवी अशी घटना घडली. ॲनिमेशनच्या माध्यमातून देखील आपण पाहतो की कशा प्रकारे घटना घडलेली आहे आणि ही घटना घडल्यानंतर प्रवासी या गाडीमधून उतरले होते त्यावेळची ही दृश्य आता दोन्ही गाड्या रवाना करण्यात आलेल्या आहेत.
तर जळगावमध्ये परधाडे या रेल्वे स्थानकाजवळ ही दुर्दैवी अशी घटना घडली. ॲनिमेशनच्या माध्यमातून देखील आपण पाहतो की कशा प्रकारे घटना घडलेली आहे आणि ही घटना घडल्यानंतर प्रवासी या गाडीमधून उतरले होते त्यावेळी दृश्य त्यांनी दिली आहे, ते आपण पाहूया.
मात्र या संदर्भातली अधिकृत माहिती मध्य रेल्वेचे पीआरओ आता दोन्ही गाड्या रवाना करण्यात आलेल्या आहेत. मात्र या संदर्भातली अधिकृत माहिती मध्य रेल्वेचे पीआरओ त्यांनी दिली आहे, ते आपण पाहूया.
पचोरा स्थानकाच्या जवळ माळेजी आणि परधाडे या दोन स्थानकादरम्यान या एक्सप्रेसमध्ये ए सी पी झाली, अलार्म चेन पुलिंग झाली.
पचोरा स्थानकाच्या जवळ माळेजी आणि परधाडे या दोन स्थानकादरम्यान या एक्सप्रेसमध्ये हे बाजूला त्या ट्रेनमधनं उतरले होते.
त्या अलार्म चेन पुलिंग नंतर यातले काही प्रवासी ए सी पी झाली, अलार्म चेन पुलिंग झाली. त्या अलार्म चेन पुलिंग नंतर यातले काही प्रवासी हे बाजूला त्या ट्रेनमधनं उतरले होते.
या प्रवाशांना दुसऱ्या डायरेक्शनने जाणारी जी कर्नाटक एक्सप्रेस गाडी होती, जी बेंगलोरवरनं दुसऱ्या डायरेक्शनने जाणारी जी कर्नाटक एक्सप्रेस गाडी होती, जी बेंगलोरवरनं दिल्लीकडे निघाली होती, त्या गाडीने धक्का बसल्याची घटना आहे ती समोर आलेली आहे.
या प्रवाशांना दिल्लीकडे निघाली होती त्या गाडीने धक्का बसल्याची घटना आहे ती समोर आलेली आहे. यामध्ये सात ते आठ जे प्रवासी आहेत त्यांना इंजुरी झालेली आहे अशी प्राथमिक माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे.
यामध्ये.
आता गिरीश महाजन घटनास्थळी दाखल झाले, त्यावेळची दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय की ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी आता गिरीश
सात ते आठ जे प्रवासी आहेत त्यांना इंजुरी झालेली आहे अशी प्राथमिक माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे.
आता गिरीश महाजन दाखल झाले आहेत
महाजन घटनास्थळी दाखल झाले त्यावेळची दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय की ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी आता गिरीश महाजन दाखल झाले.
आणि इथून काही गाड्या ज्या आहेत त्या रवाना करण्यात येत आहेत. मात्र प्रत्यक्ष
घटनास्थळी आता गिरीश महाजन पोहोचले आणि इथून काही गाड्या ज्या आहेत त्या रवाना करण्यात येत आहेत.
ही काही दृश्य आपण या ठिकाणी पाहतो की गिरीश महाजन आता घटनास्थळी पोहोचले
मात्र प्रत्यक्ष घटनास्थळी आता गिरीश महाजन पोहोचलेले आहेत आणि या सगळ्याची माहिती घेत आहेत पोलीस अधीक्षक आणि गिरीश महाजन आता घटनास्थळी दाखल झाले आहेत, पोहोचलेले आहेत आणि या सगळ्याची माहिती घेत आहेत पोलीस अधीक्षक आणि गिरीश महाजन आता
ही काही दृश्य आपण या ठिकाणी पाहतो की गिरीश महाजन आता घटनास्थळी या रेल्वे ट्रॅकवर ही घटना घडलेली आहे, त्याची माहिती गिरीश महाजन या ठिकाणी घेत आहेत.
ते सतत कोणाच्या तरी संपर्कात आहेत.
घटनास्थळी दाखल झाले आहेत. या रेल्वे ट्रॅकवर ही घटना घडलेली आहे त्याची माहिती गिरीश महाजन या ठिकाणी घेत आहेत.
नेमकं काय घडलेलं आहे, किती प्रवासी जखमी आहेत, या सगळ्याची माहिती सध्या गिरीश महाजन हे दाखल होऊन घेतात.
ते सतत कोणाच्या तरी संपर्कात आहेत. नेमकं काय घडलेलं आहे, किती प्रवासी जखमी आहेत, या सगळ्याची माहिती सध्या गिरीश महाजन हे दाखल होऊन घेतात.
घटनास्थळी सध्या गिरीश महाजन हे दाखल झालेले आहेत. आतापर्यंत सात ते आठ प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मिळालेली आहे.
घटनास्थळी सध्या गिरीश
महाजन हे दाखल झालेले आहेत.
तर गिरीश महाजन आता घटनास्थळी दाखल झाले.
आतापर्यंत सात ते आठ प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मिळालेली आहे.
तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देखील गिरीश महाजन यांच्याकडून माहिती घेतली. गिरीश महाजन आता घटनास्थळी दाखल झाले.
घेतलेली आहे.
तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देखील गिरीश महाजन यांच्याकडून माहिती घेतलेली आहे.
तर यामध्ये सात ते आठ प्रवासी जखमी झाल्याची माहिती
मध्य रेल्वेच्या पीआरओंनी दिली होती, मात्र मृतांचा आकडा अधिकृतपणे अद्याप कळू शकला नाही.
तर यामध्ये सात ते आठ प्रवासी जखमी झाल्याची माहिती मध्य रेल्वेच्या पीआरओने दिली होती.
या ठिकाणी आता गिरीश महाजन दाखल झाले. पोलीस अधीक्षक देखील त्यांच्यासोबत या ठिकाणी दाखल झाले.
मात्र मृतांचा आकडा अधिकृतपणे अद्याप कळू शकला नाही.
ज्या या ठिकाणी आता गिरीश महाजन दाखल झाले.
या ठिकाणी आता गिरीश त्या ठिकाणी घटनास्थळी आता गिरीश महाजन पोहोचले.
पोलीस अधीक्षक देखील त्यांच्यासोबत या ठिकाणी दाखल झाले. त्यांच्याकडून देखील आपण अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ज्या ट्रॅकवर ही घटना घडलेली आहे त्या ठिकाणी घटनास्थळी आठ अँब्युलन्स या त्यांच्याकडून देखील आपण अधिक माहिती.
मात्र जळगावमधून आता गिरीश महाजन पोहोचले, रवाना करण्यात आले. तसंच.